नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आमच्या गावामध्ये काहीच दिवसापूर्वी कार्तिकी पौर्णिमे दिवशी काथ्याचो दैकवलो असता, तर त्या दिवशी आमच्या गावातील श्रीराम दशावतार नाट्य मंडळ सडेगुडवळे यांनी एक नाटक आयोजित केलेलं होतं. तर त्याचं नाव होता माहेरचा आहेर. तर माका त्या नाटकामध्ये आप्पा गावडे या माझ्या मित्रांना संधी दिली नाटकात काम करूची, तर त्याचे मी खूप खूप आभार मानतोय. तसेच माझं ज्यांनी मेकअप केलं तर मयूर जांभरेकरचे पण मी खूप खूप आभार मानतोय. आणि करणने ह्यो व्हिडिओ बनवलेलो हा नाटकाचो, तर त्याचे पण मी आभार मानतोय. आणि शामराव झेंडे तसेच माझे जे इतर सह सहकलाकार होते तर त्यांचा पण खूप खूप आभार मानतोय. तर ह्यो जो नाटक आम्ही बसवलेला तर तो अचानक ठरलेलो होतो आणि माका पण जास्त वेळ नव्हतो, तर त्यामुळे मी फक्त दोन तीन तास पाठांतर केलेला, त्यामुळे माका वाटतं की तुम्ही नक्कीच प्रेम देतलाय. तर ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा.
सुंदर, अतिसुंदर, एक सारखा परमानंद. आणि का होऊ नये परमानंद, याच्या मुळाशी सुद्धा कारण आहे. कित्येक वर्षाची इच्छा कधी एकदा या अरण्याच्या ठिकाणी येते आणि मनात असणारी सारी इच्छा आकांक्षा परिपूर्ण करते. याच तर उद्देशाने इथपर्यंत आले खरी. अगं बाई, काय पाहते मी? या बाजू जर पाहिलं असेल तर ही सारी छोटी छोटी वृक्ष अगदी नटून तटून आमच्या स्वागतासाठी आहेत की काय, असा मला मनभास होऊ लागला. अग बापरे, ही सारी मोठमोठी वृक्ष अगदी गगनाला झेप घेतायत की काय, असा सुद्धा मनोमन भास होऊ लागला. अरे वा, या बाजूला तर पाहिलंच नाही. हा तर झुळझुळ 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 वाहणारा झरा अगदी संत गतीनं. आणि या झऱ्याचं वर्णन करावं बाई, अगदीच.
आय गो, थंडगार पाणी. पाण्याचं सिंचन अंगावर करते खरं, अंगावर एकसारखे रोमांच शहारे, रोमांच आवाज, सुमधुर स्वर. आणि हे नेमके स्वर येत आहेत तरी कुठून? आलं माझ्या ध्यानी. हा धरणी मातेनं हिरवा लाल शालू पांघरलाय. हा मंद मंद वारा अगदी अंगाला भेडसावून गेला ना की मन सुद्धा कसे तृप्त होऊ लागलंय. आणि याला कारण कोण असेल तर हा झुळझुळ झुळझुळणारा झरा. या झऱ्याच्या तालावर सारे पशुपक्षी आनंदाने गातायत, डोलतायत, हसतायत. आणि म्हणूनच माझ्या मनोमनी इच्छा सुद्धा निर्माण होऊ लागली. तो पहा मयूर पक्षी अगदी नाचतोय, नृत्य करतोय. अरे नाच ना, अरे नाच, क्षणभर नाच ना, अरे आमच्या मनाच्या मनोरंजनासाठी. मला माहितीये अरे तू का नाचतोय, कारण वसंत ऋतूची चाहूल लागली, साऱ्या झाडा फुलांना बहर आलाय आणि म्हणून तू नाचतोय ना. आणि म्हणूनच माझ्या सुद्धा मनोमनी इच्छा निर्माण झाली. आणि काय माहिती, ऐकायचंय तुला, ऐकायचंय. झुळझुळा वाहते जाई झरा, झुळझुळा वाहते जाई झरा, पंख पसरणी नाचे मयूर पिसारा, फुला फळांनी आसवंत सारा, वसंत ऋतू चराचरा. अरे बापरे, काय पाहते मी वाऱ्याच्या मंद लहरी. आणि माझ्या सुद्धा मनात एकच इच्छा निर्माण होऊ लागली. आणि ती इच्छा कोणती असेल? ऐकायचंय तुम्हाला, ऐकायचंय ना? मग ऐका म्हणते. मंद मंद लहरिया, गार गार वारा, मंद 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 लहरिया, गार गार वारा, गार गार वारा, गार गार वारा, सुगंध चोहीकडे, सुगंध चोहीकडे, या गंधात मन माझे, या गंधात मन माझे डोल, या गंधात मन माझे डोल, मंद मंद लहरिया, गार गार वारा, मंद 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 लहरिया, गार गार वारा, गार गार वारा, गार गार वारा, सुगंध चोहीकडे, सुगंध चोहीकडे, या गंधात या गंधात मन माझे, या गंधात मन माझे डोले. इकडे जाई तिकडे जुई, बापरे, इकडे जाई तिकडे जुई, चोरुनी बघती कशा चमक मारी, चोरुनी बघती चोरून बघती चोरून बघती कशा चमक मारी. आला वसंत, आला वसंत, आला वसंत, डोलत माझ्याकडे, डोलत माझ्याकडे, या गंधात मन माझे, या गंधात मन माझे डोले, या गंधात मन माझे डोले. मंद मंद लहरिया गार गार वारा, मंद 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 लहरिया गार गार वारा, गार गार वारा, गार गार वारा, सुगंध चोहीकडे, सुगंध चोहीकडे, या गंधात मन माझे डोले, या गंधात मन माझे डोले, या गंधात मन माझे डोले. मुकेश तेथे हरण पाडते, मुकेश तेथे हरण पाडते, दुडू दुडू धावत किती मावते, दुडू धावत दुडू धावत दुडू धावत किती मावते. आला वसंत, आला वसंत, आला वसंत, धावत माझ्याकडे, धावत माझ्याकडे, या गंधात मन माझे डोले, या गंधात मन माझे डोले, या गंधात मन माझे डोले, डोले, डोले. बापरे,
हो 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 हो.
सूर्य अस्ताला सुद्धा गेला आणि सारी मनशोभा पाहत असल्यावेळी बाबांची आज्ञा, सूर्य अस्ताला जाण्या.
लवकरात लवकर घ्या, मग क्षणाचा विलंब न होता लवकरात लवकर घ्या.
ए, कुठं निघालीस? या अरण्यात तू आलीस ते तुझ्या मर्जीनं, पण तुला इथून परत जायचं असेल
पण हे तुम्ही मला का म्हणून विचारता आहात?
तुला इथून परत जायचं असेल तर तुला माझी परवानगी संपादन करावी लागेल.
अहो, पण कोण आहात आपण?
अप्रतिम. मी या अरण्यात वास्तव्य करणारा दरोडेखोर आहे.
हा, पण तुम्ही पण तुम्ही अरण्यातच राहतात का?
दरोडे घालतो मी. हो.
अन्य कुठं राहत नाही?
नाही, मी अरण्यातच राहतो.
पण काय करतात या अरण्यात तुम्ही?
माझं दरोडे घालणं हेच माझं काम आहे.
हा, अहो पण तुम्ही तुमचं स्वकर्तव्य करा ना, आमचा मार्ग सोडा.
नाही, तू माझ्या परवानगीशिवाय इथून जाऊ शकत नाही.
हा, पण मला सांगा हो, आज तुम्ही काहीच खाल्लेलं नाहीये, कारण तुमच्यापेक्षाही मी बोलते, माझ्यापेक्षा तुम्ही नाही हो बोलत. तुम्ही दिसता आहात तुम्ही, पण असंच ते सारं काही.
हो, असंच आहे सारं काही.
हो ना? पण मला सांगा हो, हात जोडून विनवणी करते, आमचा मार्ग सोडा आणि तुमच्या मार्गाने जावा म्हणते.
नाही, प्रचंड प्रचंड दरोडे घातले, पण तुला बघितलं आणि त्यानंतर माझे मन परिवर्तन झाले.
हा हा हा, दरोडेखोर, तुम्ही म्हणतायत खरं, प्रचंड दरोडेखोर घातले, पण तुमच्या चेहऱ्याकडे पाहूनच मला वाटत नाही एखादा सहसा असे एक तरी दरोडा घातला असाल. तुमच्या चेहऱ्याकडे पाहून मला वाटत नाही, म्हणून मी सामोपचाराच्या बोलाने सांगते, हात जोडून विनवणी करते, आमचा मार्ग सोडा, आम्हाला आमच्या नित्य कर्तव्यासाठी जायला हवं, आमचा मार्ग सोडा म्हणते.
हो हो हो. तुला काही शंका असेल तर तू माझ्यासोबत येऊ शकतेस.
हा, दरोडेखोर तुमच्या समवेत कशाला?
तुझं हे सौंदर्य बघितलं आणि माझं मन परिवर्तन झालं.
हा, दरोडेखोर, हे सौंदर्य क्षणिक आहे आणि हे सौंदर्य दिलंय ना ते परमेश्वराने निर्माण केले. सहजासहजी हे सौंदर्य कुणाला प्राप्त होत नाही आणि असं जरी सौंदर्य दिलं असेल ना तरी ते घेता आलं पाहिजे, मिळवता आलं पाहिजे.
हो हो हो.
त्यातला तुमचा एकही क्षण दिसत नाही.
मी या उद्देशाने निघालो होतो की दरोडा घालेन.
हा, मग तोच उद्देश तुम्ही तुमचा पूर्ण करा, दरोडे घाला आणि हवं ते करा, पण आमच्या फंदात पडू नका, आमचा मार्ग मोकळा करा आणि चालते व्हा म्हणते.
नाही. नाही, तुझं सौंदर्य बघितलं आणि माझं मन बदललं.
हा
तुला बघता क्षणी मी तुझ्या प्रेमात पडलो.
हा हा,
मी स्वप्न बघितले आहेत, मी तुला माझी मालकीन बनवणार आहे, मी लग्न करणार आहे आणि त्यानंतर माझ्यापासून तुला मुलं होतील.
पण दरोडेखोर, हा, आणि काय काय बनवणार आहे? हा, अरे बापरे, काय स्वप्न पाहतोय हा.
आणि
पण दरोडेखोर, तुम्ही म्हटलात की मुलं होणार, पण माझी इच्छा कुठे आहे?
हो
जिथं दोन माणसांची इच्छा नसते ना तिथं कार्यभाग कधीच पूर्ण होणार नाही.
हो, माझ्यात काय कमी वाटतंय तुला?
ओ, तुमच्यात काय कमी आहे ते तुम्ही शोधा, मी सांगण्याची काहीच गरज नाही. म्हणून तुम्हाला सांगते, माझा मार्ग सोडा आणि जावा म्हणते.
एवढा सुंदर मुलगा तुम्हाला भेटेल का दुसरा?
हा, अहो कुठेच भेटणार नाही, असं तर कुठेच भेटणार नाही. आणि म्हणून सांगते मी, माझा मार्ग सोडा.
ते नाही होणार. आपली मुलं झाली की त्यानंतर माझी जी संपत्ती आहे, दरोडे घालून जेवढी संपत्ती कमवली आहे तर ती संपत्ती त्या मुलांच्या नावावर करणार.
हा हा हा, दरोडेखोर, मुखातले शब्द मुखातच ठेवा. आतापर्यंत तुमचा मान सन्मान राखीलाय. तुमचा मान सन्मान राखणं हे आमचं कर्तव्य होतं, हे आमच्यावर सुसंस्कार होते. पण तुम्हाला देखील तुमचा मान सन्मान करायचा नसेल ना तर आलेल्या पावली चालते वा इथून.
तुला जर माझ्यासोबत लग्न करायचं नसेल तर मला जबरदस्ती करावी लागेल.
हा, चांडाळा नादा सैताना, काय बोलून गेला जबरदस्ती आणि कुणी कुणावर करे.
हो, जबरदस्ती करावी लागेल.
अरे थांबव तिथे.
तर
वाचवा!
ए, कोण आहेस तू? आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करतो, तू आमच्या मध्ये येणारा कोण आहेस?
ए चांडाळा, ए चांडाळा, ज्या या अरण्यात राहतोस ही जागा माझी,
अगं बाई,
हे राज्य माझं.
पण आमचं प्रेम आहे, मी तिच्यासोबत स्वप्न बघितले, त्यामुळे तू आमच्या मध्ये येऊ शकत नाहीस.
ए चांडाळा, एकटी दिसते म्हणून त्याच्यावर जबरदस्तीचा हात फिरवतो.
जर तू इथून गेला नाहीस तर तुला पूर्णपणे संपून टाकेल.
तू काय करशील? काय हिंमत मला ही पाहिजे असेल, ये इकडे.
छंद खोटा छंद खोटा परनारीचा, छंद खोटा छंद खोटा परनारीचा, नाश होई
हो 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 हो.
नाश होई देहाचा.
हो हो हो.
हरणा रावण हरणा भस्मासुर भस्मासुर हरा भस्मासुर. छंद खोटा छंद खोटा परनारीचा
चांडाळा सावधान.
देहा.
बरं झालं बाई.
गेला. प्रत्येक जण एकटं दिसतं म्हणून प्रत्येकावर हात घालायचा नाही.
माहेरचा आहेर या दशावतार नाटकामध्ये मी एक छोटासा एक पात्र साकारलेलं आहे दरोडेखोराचा. तर आता तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.